नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? Dream Recipe Secrets या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आम्ही सगळे नातेवाईक मिळून पंढरपूर तालुक्यातील चिंचणी या कृषी पर्यटन केंद्रात हुरडा पार्टी करायला पुणे, मुंबई, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणाहून एकत्र जमलो. मला हे गाव बघता क्षणी खूप आवडलं. तिथे हुरडा पार्टीमध्ये गावातल्या बायका आम्हाला शेकोटीमध्ये हुरडा भाजून चोळून सर्व करत होत्या. आम्ही पण तिथे हुरडा भाजण्याची मजा घेतली आणि त्यांच्याबरोबर भरपूर गप्पा मारल्या आणि तिथलं कृषी पर्यटन केंद्र ते कसं चालवतात याबद्दल आम्ही माहिती घेतली. हुरडा पार्टीमध्ये त्यांनी गरमागरम हुरड्याबरोबरच विविध प्रकारच्या चटण्या, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी आणि रेवडी, गुढी शेव, फरसाण असे गावातले पदार्थ त्यांनी सर्व केले होते. आणि गावामधला रानमेवा म्हणजे बोरं, पेरू, टरबूज हे सुद्धा सर्व केले होते. आणि अशा प्रकारे आम्ही त्या हुरडा पार्टीची भरपूर मजा घेतली आणि गप्पा मारत मारत भरपूर हुरडा खाल्ला. चिंचणी या कृषी पर्यटन केंद्रामध्ये त्यांनी मोठे मोठे गार्डन खूप छान मेंटेन केले होते आणि लहान मुलांना खेळायला भरपूर खेळ होते. घसरगुंडी, झोके सुद्धा होते. आम्ही सुद्धा झोक्याची भरपूर मजा घेतली आणि परत एकदा लहान झालो आणि तिथे भरपूर फोटो पण काढले. गार्डन खूपच छान मेंटेन केलं होतं, स्वच्छ होतं. तिथे एक छोटीशी बॅटरी ऑपरेटेड कार होती. त्या कारमध्ये बसून आम्ही गावाचा फेरफटका मारला आणि गाव खूपच छान आणि सुंदर होतं, स्वच्छ होतं. गार्डनमध्ये त्यांनी विविध प्रकारची फुलं लावून गार्डनला खूप छान सजवलं होतं. जेवणामध्ये त्यांनी चुलीवरच्या बाजरीच्या, ज्वारीच्या आणि मक्याच्या भाकऱ्या आम्हाला सर्व केल्या. ते पण आम्ही बघायला गेलो होतो आणि त्यांच्याबरोबर भरपूर गप्पा मारल्या. आम्हाला असं कळालं की हे कृषी पर्यटन केंद्र गावातल्या बायका, पुरुष आणि तरुण मंडळी आपल्या कामातला वेळ काढून तिथे हे चालवतात. जेवणामध्ये त्यांनी भाकरीबरोबर भरलेलं वांगं, पाटवडी रस्सा, गव्हाची खीर आणि असे विविध प्रकारचे खूप छान पदार्थ आम्हाला वाढले होते आणि तिथे जेवणाची खूप छान व्यवस्था केली होती आणि सगळीकडे स्वच्छता होती. रात्रीच्या वेळेस आम्ही भरपूर गाणी म्हटली, वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळलो आणि अशा प्रकारे आमचा फॅमिली गेट टुगेदर मस्त साजरा केला. तुम्ही पण या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा. धन्यवाद.